हाय, नमस्कार, welcome back to my channel. आज आपली रेंज असणार आहे सातशे पन्नास आणि होलसेल जे प्राईस असतं ते पडतं आपल्याला सातशे पन्नास रुपये. एक साडी घेतली तरी तेवढंच लागणार, शिपिंग चार्ज तुमचं लागणार. ऑनलाईन पेमेंट आहे, पाच ते सहा दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होतो. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार, अपडेट्स येतील आणि प्लस ऑफर्स असतात आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला पाहायला. सिल्क कलेक्शन आहे, कारण सिल्क कलेक्शन सर्वात जास्त चालतो आणि नाईंटी पर्सेंट लोकांना हे आवडतो. पण सिल्कमध्येच तुम्हाला आज मी फॅन्सी व्हरायटीज दाखवणार आहे सातशे पन्नास रुपयामध्ये. सर्वात आधी इथे कलर बघून घ्या, एकदम फॅन्सी कलर आहे आणि व्हिडिओमध्ये बघत आहे सेम कलर तुम्हाला तोच येणार आहे. आणि मॅचिंग जर म्हणाल याची तर सिल्वर मॅचिंग आहे, खूप सुंदर. जी जरी असणार आहे ती आपली सिल्क असणार आहे, सिल्वर जरी. कलर खूप सुंदर फॅन्सी आहे, ॲक्वा ब्लू कलर कोणी म्हणतात याला. छान फॅन्सी कलर आहे. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवते मी, मग त्याचे कलर्स दाखवून देते. आणि फक्त तीन कलरची मॅचिंग असणार आहे यात. बघू शकता इथे पदर इतकं सुंदर दिलेला आहे, भरीव जार आणि पदरचे डिझाईन इथे बघा, पूर्ण भरीव पदर आहे, सिल्वर जरी आहे यामध्ये. आणि सिल्क साडी असल्यावर आपली मोराची डिझाईन ही असणारच. जरी इथे बघता किती छान आहे, सिल्वर जरी आहे, प्लस इथं मोराचं डिझाईन, मीनाकरीचं काम असणार आहे आपलं, आतमधून निघणार नाहीये. आणि साडी जर म्हणाल तर मस्त चापून चुपून बसणारा सॉफ्ट मटेरियल आहे आपला हा. पदर सुद्धा खूप सुंदर भरगच्च पूर्ण डिझाईन केलेली आहे, मोराची डिझाईन बनलेली आहे आतमध्ये. आणि खाली बॉर्डर याची ही असणार आहे, मोठी डिझाईन केलेली. इथे सुद्धा एक डिझाईन केली आहे बघा, पूर्ण मोराची डिझाईन केलेली आहे खाली, प्लस इथे बॉर्डर दिली आहे जशी वर दिली आहे. कलर एकदम फॅन, ब्लाऊज सुद्धा इतकं सुंदर प्लेन दिलेला आहे, बॉर्डर लुक दिले आहे, प्लस इथे बुट्ट्यासारखं डिझाईन दिलेलं आहे. बघा इथे खूप छान आणि हा कलर खूप सुंदर आहे. प्लस त्यातले तिन्ही कलर इंग्लिश टोनचे आणि तिन्ही कलर खूप सुंदर आहे, पण हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे. चला एक पीस आता ओपन करून दाखवलं, कलर्स दाखवून आहे. आता ओपन करून तुम्हाला कपडा क्वालिटी, ब्लाऊज व्हरायटी काय असणार आहे, साडी कशी असणार आहे सर्व दाखवलं. आता इथे कलर्स बघू शकता तुम्ही. लेव्हेंडर इंग्लिश कलर आहे, म्हणजे सिल्क साडी असणार आहे, पण आपले इंग्लिश टोनचे कलर असणार आहे. पॅटर्न मी तुम्हाला दाखवलेलेच आहे. फॅन्सी लेव्हेंडर कलर असणार आहे आपला. बघता इथे खूप छान डिझाईन आहे.
लॅव्हेंडर कलर असणार आहे आपलं पूर्ण बुट्ट्यांचं. मोराची डिझाईन असणार आहे यावर. फॅन्सी कलर आहे. तिसरा यातला कलर असणार आहे आपला फॅन्सी इंग्लिश टोनचा जो कलर असतो आपला पिस्ता टोन कलर. पिस्ता कलरची मॅचिंग तिन्ही कलर याचे खूप फॅन्सी आहे आणि न्यू रिच लुक देणारे स्टँडर्ड कलर आहेत. पॅटर्न मी ओपन करून दाखवलेला आहे. पिस्ता कलर असणार आहे आपला हा. पूर्ण फॅन्सी कलर आहे. हा सुद्धा कलर खूप छान आहे. इंग्लिश कलर तिन्ही सुंदर आहेत याच्यातले. आणि लाईट वेट कापड असणार आहे आपला. कलेक्शन हा इथंच संपतो साड्यांचा. पुन्हा एक छानसा कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ बघताना कमेंट्स टाकायला विसरू नका आणि लाईक करायला प्लीज विसरू नका.